कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात स्वतःच्या भावना, कौटुंबिक नाती आणि मानसिक स्थिती यांच्यावर अधिक लक्ष देण्याची गरज आहे. चंद्र व केतू यांचे प्रभाव तुम्हाला अंतर्मुख करायला लागू शकतात, त्यामुळे आत्मपरीक्षणाचा कालावधी सुरू होईल. काही महत्त्वाचे निर्णय कुटुंब, मालमत्ता आणि भावनिक गुंतवणूक या संदर्भात घ्यावे लागतील. जरी वातावरण भावनिक असले तरी तारतम्याने विचार करून तुम्ही योग्य दिशा निवडू शकता. या आठवड्यात नात्यांमध्ये गुंतवणूक केली तर त्याचे दीर्घकालीन सकारात्मक परिणाम मिळू शकतात. आर्थिक स्थिती सावरणारी असली तरी खर्चावर सतत लक्ष ठेवणे आवश्यक आहे. एकूणच या आठवड्यात तुमच्यावर तुमचा राशीस्वामी चंद्र आणि केतू यांचा प्रभाव विशेष राहील. चंद्राच्या बदलत्या स्थितीमुळे भावनांमध्ये चढउतार येतील. तुम्ही निर्णय घेण्याऐवजी विचार करत बसण्याची शक्यता आहे, तेव्हा योग्य तो निर्णय योग्य वेळात घ्या. काही प्रसंगात अतिसंवेदनशीलता मात्र अडचण निर्माण करू शकते. केतूच्या प्रभावामुळे भूतकाळातील काही गोष्टी पुन्हा चर्चेत येऊ शकतात आणि त्याचा परिणाम सध्याच्या निर्णयावर होऊ शकतो. ही वेळ भावनिक स्थिरता, मानसिक स्पष्टता आणि घरातील वातावरण समजून घेण्यासाठी उत्तम आहे. धर्म, ध्यान आणि आत्मशोध ह्यामध्ये रस वाढेल. अज्ञात विषय, अध्यात्म, गूढज्ञान किंवा गूढप्रवृत्ती याकडे ओढ निर्माण होईल. या आठवड्यात कर्क राशीच्या जातकांना कामाच्या ठिकाणी अधिक मेहनत घ्यावी लागेल. सहकाऱ्यांशी समन्वय साधण्यात थोडी अडचण येऊ शकते. तुमचे मन सतत दुसऱ्या गोष्टीत अडकलेले राहू शकते, त्यामुळे एकाग्रतेस अडथळा निर्माण होईल. निर्णय घेताना भावनांपेक्षा तार्किकता वापरणं आवश्यक आहे. वरिष्ठांकडून तात्पुरते काम दिले जाईल, त्याचा लाभ करून घ्या. जे जातक लेखन, मनोविज्ञान, अध्यात्म, सेवा, शिक्षण किंवा आरोग्य क्षेत्राशी संबंधित क्षेत्रात कार्य करतात त्या कर्क राशीच्या जातकांना या आठवड्यात नवीन संधी मिळतील. व्यवसाय करणाऱ्यांनी भागीदाराशी व्यवहारात पारदर्शकता ठेवावी. खर्च व महसूल यामधील समतोल राखणे गरजेचे आहे. सरकारी कामकाजाशी संबंधित अडथळे गुरुवारनंतर दूर होण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या या आठवड्यात प्रवाह सामान्य राहील, पण खर्च वाढण्याची शक्यता आहे. घरातील वस्तू खरेदी, दैनंदिन गरजा, आरोग्यासंबंधी बाबी आणि घरातील ज्येष्ठ सदस्यांसाठी काही खर्च या आठवड्यात होऊ शकतात. काही जातक जुन्या कर्जाच्या हप्त्यांमध्ये अडचणी अनुभवू शकतात, परंतु वेळेचे नियोजन केल्यास परिस्थिती नियंत्रणात राहील. एक जुलैनंतर उत्पन्नात थोडी वाढ होऊ शकते. जमीन, मालमत्ता व्यवहार किंवा घरासंबंधी दस्तऐवजांसाठी हा आठवडा अनुकूल नाही, त्यामुळे शक्यतो ह्या संदर्भात कामे पुढे ढकललेली बरी. कौटुंबिक बचतीतून उपयोग होईल, त्यामुळे घरातील इतर सदस्यांशी सल्लामसलत करून योग्य योजना आखा. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये थोडीशी गुंतवणूक आणि समजूतदारपणा आवश्यक असेल. तुमचा जोडीदार तुमच्याकडून भावनिक आधाराची अपेक्षा ठेवू शकतो, त्यामुळे संवादात स्पष्टता ठेवणं महत्त्वाचं आहे. काही गोष्टी मनात न ठेवता वेळेत मोकळेपणाने बोलून घ्या. नवीन प्रेमसंबंध सुरू करण्याची वेळ फारशी अनुकूल नाही, त्यामुळे आत्तापर्यंत नात्यांवर लक्ष केंद्रित करा. विवाहित जातकांसाठी हा आठवडा संयमाचा असून घरगुती जबाबदाऱ्या, आर्थिक निर्णय किंवा मुलांसंबंधी विषयावर जोडीदाराशी मतभेद होऊ शकतात.
हा वेळ चर्चा, सहकार्य आणि एकमेकांवरील विश्वास यांच्यावर आधारित असायला हवा. कौटुंबिक जीवनामध्ये भावनिक प्रश्न समोर येऊ शकतात. वडीलधारी मंडळींचे आरोग्य किंवा त्यांच्या निर्णयात तुमचं मत विचारात घेतलं जाणं यावरून चर्चा होऊ शकते. आईशी सुसंवाद ठेवावा लागेल. भावंडांशी सहकार्याची भावना वाढणार आहे, पण संवादात थोडी अस्वस्थता जाणवू शकते. घरातील वातावरण शांत ठेवण्यासाठी तुम्हीच पुढाकार घ्यावा लागेल. घरगुती कामकाजात स्त्रियांशी सहकार्य ठेवल्यास संबंध अधिक दृढ होतील. धार्मिक कार्यक्रमात सहभागी झाल्यास मानसिक समाधान मिळेल. आरोग्य व मानसिकदृष्ट्या या आठवड्यात शारीरिक आरोग्य तुलनेत ठीक राहील, पण मानसिकदृष्ट्या थकवा जाणवू शकतो. अनावश्यक चिंता, झोपेचा अभाव व अतिविचारामुळे मन अशांत राहू शकतं. विशेषतः दोन व चार जुलैच्या आसपास तुमची चिडचिड वाढू शकते. पचनसंस्था, जठरशूल किंवा स्नायूंच्या तक्रारी यासाठी आयुर्वेदिक उपाय उपयोगी पडतील. रोजच्या जीवनशैलीत नियमित झोप, वेळेवर आहार आणि ध्यानाचा समावेश केल्यास आरोग्य सुधारेल. शक्यतो सकाळी पंधरा मिनिटे निशब्द बसून म्हणजे मौन ठेवून श्वसन साधना करावी. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे दोन व सात, अशुभ अंक आहे पाच, तटस्थ अंक आहे म्हणजे मित्र नाही शत्रू नाही असा अंक आहे नऊ, म्हणजे नऊ जन्मतारीख ज्यांची आहे त्यांच्यापासून सावधगिरीने व्यवहार करा. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे पांढरा, चंदेरी व दुधी पिवळा. कर्क राशीसाठी निषिद्ध रंग आहे गडद लाल व राखाडी. आणि कर्क राशीसाठी या आठवड्याचे शुभवार आहेत सोमवार व गुरुवार. आणि कर्क राशीसाठी शुभ दिनांक आहेत दिनांक एक जुलै व पाच जुलै. कर्क राशीसाठी या आठवड्याचा उपाय, दररोज रात्री चंद्रदेवाला पाण्याने अर्घ्य द्या व ओम चंद्राय नमः या मंत्राचा रोज अकराव्या जप करा.